कत छ? कत छ दूध डेअरी कत छ? छ नी आपेर घरे कंतीस मेला। छ म किती नी। चला अब बस जावा। देख कतरी गर्दी छ पहिले। सब भरन छ। जाय तो चला अब। चल। तू किती नी फक्त दिकान ला कर। एवढी देख पहिले। तू किती नी मन फक्त दिकान ला, अब दिकान आती नी, अब चल घर। चल घर। नो गर्दी बक्कम छ देख। जाऊ शकाय आपण। अटक जाया। चल। काई लाईट वाला? काई? तूच केनी मग काई मांगू नी करन। हा? काई? लगान। हा? सेम छ नी? चल। देख आता गळे मायर छ। काई लेर छ, तार हातेर छे तन भी। ना मन चायनी।
बकम नवीन वाटरो छ।
बकम नवीन वाटरो छ। काई चावस तो ना आता काई म्हणू शके। बस गाडी दिकाळन लेऊ, गाडी दिकाळन लेऊ। बेसस नी गाडी में। चल जावा। रिटर्न आवा नी। चल मम्मा जारी चा बा, रिटर्न आवा। बाबून लेन आवा रिटर्न। हा तो घर जावा नी पच। अंशु, ए अंशु। कत जारो? इवांश, इधर कत जारो तू?
काय गो? काय? हा, थांब, वंदून उतरे द, वंदून उतरे द, थांब. हा, वेट करा, वेट, वेट. हा, वेट कर नी, देख, देख, पूर्ण पॅक छ बाबू, वेट करा, वेट, वेट. हा, वेट कर, आताच वेट कर, आताच. आताच वेट कर, थांब. वंदूर टायमिंग खतम विये नी तन्वी, जनाच मग, ओके, वेट कर होणार. अंशु, हात काढ, हात काढ. हा, आपण वेट करा आताच, ओके? हा, वेट करा. वो लोग उतरच हा बापाचा, वो उतर गे की बाबू बेसच, दीदी बेसच. हा, हा, बाबू बेसच, दीदी बेसच. अंशु, जावा नी, जावा, ओमे जावा. अंशु, वंदून उतरे तो द, वंदून उतरे द, पछ आपण बेसा, ओके? इधर केस पॅक छ देख, वंदू वो उतरच आब, पछ बाबू सारू जागा दच, हा, पछ बाबू बेसच, अरे बाबू. लाग जाय, लाग जाय, अंशु. तन्वी, कपडा सोड. बघा फ्रेंड, किती गर्दी आहे. विवांश लाग रडायला, बसायला. हा, हात काढ, हात काढ. हा, थांब, थांब, थांब. हात जोडून, हात जोडून. चल, चल, आपले नंबर आवगो. चलो, चलो. भैया, भैया. भैया, इनको बैठा. आ जाओ दीदी. पर सरक दीदी, बेसे दा, पर सरक. हा, चल, चढ. अरे, रुको, रुको, रुको. बाबू, आता सरक, आता, आता दीदीन बसारो. दीदी, चल। चल, मम्मा बसारोच तो.
तर फ्रेंड्स, बघा, <laughs> विवांश किती त्रास देतो कुठेही नेलं तरी. तर मंडे मार्केटमध्ये सुद्धा नेलं तरी तसंच आणि यात्रेत पण तसंच करतो. पण मला असं वाटते की कशाला नुसतीच मग लहानपण थोडी ना परत परत येणार आहे, म्हणून मी त्याला नेते, एन्जॉय वगैरे करणार आहे ना. वर्षातनं एकदा येतं. हे आमच्या इथे गावदेवीचं मंदिर आहे गावामध्ये. तर तिथे बाजूला हनुमानचं पण मूर्ती आहे ना, त्याच्यामुळे ते हनुमान जयंती काल होती ना, तर त्याचा आज, काल रात्री पालखी निघालेली आणि आज त्याचं दुसऱ्या दिवशी यात्रा असते तिकडे. तर बघा किती आवडतं त्याला गाडीत बसायला. तर फ्रेंड्स, फक्त आम्ही म्हणजे एकटेच गेलो होतो, वहिनींना वगैरे माहितीच नव्हतं. दादा भेटलेला आम्हाला, तर तो आलेला दवाखान्यात. तर दादा म्हणत होता की वहिनीला वगैरे माहितीच नाही आहे म्हणून. आमच्या इथे एकदम खालीच आहे, त्याच्यामुळे कळतं ते आहे असं. त्यांचं थोडंसं लांब घर आहे, त्याच्यामुळे त्यांना माहीत नव्हतं. तर नंतर आले की नाही माहीत नाही ते. तर मी कामावरून आल्यानंतरच मी ह्यांना नेलं होतं थोड्या वेळासाठी. तसंही ते आवाज, ते भोंगाचं वगैरे आवाजाने ती ओळखली होती की ती तिथे मेला आहे, मेला आहे, चल मम्मा. पूर्ण दिवसभर माझ्या मागे लागलेली होती, पण म्हटलं आधी कामावरनं जाऊन येते, मगच नेईन तिला. तर मी ते, तन्वी तर आता मोठी झालेली आहे, तेवढी त्रास नाही देत कुठे पण, पण विवांश खूप करतो, त्याच्यामुळे कधी कधी <laughs> कंटाळा येतो न्यायला पण, कारण खूप म्हणजे खूप लोळतो कधी कधी तर. आणि प्रत्येक दुकानातलं त्याला काय ना काय पाहिजे असतं, काय ना काय पाहिजे असतं, असं करतो. एकच गाडी, एकच किंवा एखाद्या दुकानातनं घेतलं तसं नाही, सगळ्या दुकानात थांबून थांबून रडणार मग. त्याच्यामुळे कंटाळा येतो न्यायला पण त्याला. तर चला, त्यांना काय काय घेतलं ते पण बघूया.
बाबू, बाबू, मजा आई तो गाडी माई? मजा आई? हाँ, अब जावा घर डॅडा कन. चक्कर आई. चला, अब जावा घर. चलो घर अब डॅडा कन. अब कता? अंशू? हा, चल, डॅडा कन जावा, चल. काय आहे गो? चल, डॅडा कन जावा. चल, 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 गर्दी माई मम्मा देख, मम्मा देख, तू भुला जाईल गर्दी माई. काय? मम्मा सोबतच चल. काई चावच, काई? काई चावच? काई चावच, काई? गाडी चावच? तरी मम्मा सोबत चाल, मम्मा सोबतच चाल.